नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी साहित्यामध्ये पारंपरिक लाडूची रेसिपी करणार आहोत. खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात. लहान मुलं असू दे किंवा मोठी माणसं, छोटी मोठी भूकही लागतच असते, तेव्हा तुम्ही त्यांना असे लाडू खायला देऊ शकता. मुलांना मधल्या वेळेस खायला देण्यासाठी खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो उकडे तांदूळ घेतलेले आहेत. हे किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतात. आपल्याला तांदूळ 2 ते 3 वेळा चांगले चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तांदूळ 2 ते 3 वेळा चोळून चोळून चांगले स्वच्छ धुवून घेतले. धुवून झाल्यावरती आपल्याला हे चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे सगळं पाणी तांदळामधलं निघून जाईल. मी इथे 10 मिनिटं तांदूळ चाळणीमध्येच असेच ठेवून दिले. तांदळातलं सगळं पाणी निघून गेल्यावरती एका सुती कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे तांदूळ चांगले पसरवून घालायचे. पसरवून घातले की लवकर सुकतात. लाडूची रेसिपी करताना तांदूळ चांगले सुकवून भाजून घ्यायचे. महिना ते 1.5 महिना छान राहतात. तांदूळ भाजताना गॅस आपल्याला कमी ठेवूनच तांदूळ सतत परतून थोडे थोडे तांदूळ घालून भाजून घ्यायचे. सगळे तांदूळ चांगले भाजले जातात. तांदूळ भाजले का ते कसे ओळखणार? तांदूळ भाजल्यावरती हलका तांदळाचा रंग बदली झाला, तांदळाचा दाणा फुलतो, म्हणजे आपल्याला ओळखता येतं की तांदूळ आपले भाजून झाले आहेत. तांदूळ जास्त पण भाजायचे नाहीत. तांदूळ जास्त भाजले तरीसुद्धा तांदळाचा दाणा कडक होतो. त्याला तांदूळ फुलले, हलका रंग बदली झाला की काढून दुसरे तांदूळ आहेत ते सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. मी आता माझे सगळे तांदूळ इथे गॅस कमी ठेवूनच भाजून घेतलेले आहेत. पूर्वी तांदळाचे लाडू करताना तांदूळ भाजल्यावर जात्यावरतीच त्याचं पीठ काढायचे, पण आता जाती नाही आहे, त्यामुळे आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही लाडू करणार असाल, तांदूळ भाजल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घरघंटीवरून दळून आणा. तांदूळ इथे मी फक्त अर्धा किलो घेतलेच, म्हणून मी मिक्सरवरतीच हे फिरवून घेतलेले आहे. त्याचसोबत आपल्याला अजून थोडे तांदूळ घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचे. तांदूळ मिक्सरला फिरवताना थोडे थोडे तांदूळ घालून फिरवून घ्यायचे, एकदम जास्तीचे तांदूळ नाही घालायचे, म्हणजे चांगलं पीठ तयार होतं. सगळे तांदूळ मिक्सरला इथे मी फिरवून पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलं होतं, एक मोठी वाटी एवढं आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. ज्या वाटी किंवा ज्या कपाने पण तुम्ही हे पीठ मोजून घ्याल त्याच कपाने त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी त्याच वाटीने पाऊण वाटी एवढा गूळ घेतलाय. गूळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. गूळ आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला लाडू किती गोड कमी गोड आवडत असतील त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे आता गूळ मी पिठामध्ये मिक्स करून घेतला. गूळ पिठामध्ये मिक्स करून झाला की पुन्हा आपल्याला हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ घालताना जास्त घालायचं नाही, तर थोडं थोडं पीठ घालून मिक्सर आपल्याला फक्त एकदाच फिरवायचा आहे. एकदा मिक्सर फिरवला की तुम्ही बघाल तर गूळ एकदम चांगला पिठामध्ये मिक्स झालेला आहे. अजिबात कुठेच तुम्हाला गुळाचा खडा दिसणार नाही. तुम्ही इथे बघू शकता.
आता हे पीठ मी एका ताटामध्ये काढून घेते. सगळं तांदळाचं पीठ आहे, गूळ घातलेलं, ते आपल्याला मिक्सरला एकदाच फिरवून घ्यायचं आहे, थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून. इथे आता आपलं गूळ आणि पीठ अगदी चांगलं मिक्स झालेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला पुन्हा पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. काही पिठामध्ये जास्त गूळ गेला असेल, काही पिठामध्ये कमी गूळ गेला असेल, म्हणून आपल्याला पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर घालून घ्यायची. कमी साहित्यामध्ये आपले इथे अगदी पौष्टिक असे लाडू तयार होतात. मुलं आहेत ती पेज प्यायला आताची मागत नाहीत, मग तुम्ही उकड्या तांदळाचे असे लाडू मुलांना बनवून खायला देऊ शकता. उकडे तांदूळ हे खूप शरीरासाठी पौष्टिक असे आहेत. इथे आता मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतलं. आपल्याला तूप घालायचं आहे. मी पाव कप एवढं तूप पिठामध्ये घालून घेतलं आहे. आपण गूळ घातलेलाच आहे, त्यामुळे तूप आपल्याला ह्या लाडूसाठी जास्त लागत नाही. तूप घालताना एकदम कडकडीत गरम नाही करायचं, तर मी फक्त कोमट असंच तूप गरम करून घालून घेतले. तूप कोमट असं गरम आहे म्हणून मी पहिलं चमच्याने मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हातानेच हे तूप चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप इथे पिठामध्ये चांगलं मी हाताने मिक्स करून घेतले. इथे आपण बघायचं की पहिला आपला लाडू वळला जातो का. जर लाडू वळला जात असेल तर समजायचं तूप आपलं बरोबर आहे. पण तुम्हाला जर लाडू नीट वळता येत नसेल तर तुम्ही थोडं तुपाचं प्रमाण ह्यामध्ये वाढवू शकता. गूळ घातलेला आहे आणि कोमट तूप घातलेलं आहे, त्यामुळे कमी तुपामध्येच आपले लाडू छान असे वळले जातात. इथे आता आपला एक लाडू छान तयार झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक लाडू करून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी इथे सगळे माझे लाडू जे आहेत ना ते वळून घेते. तुम्हाला लाडूमध्ये ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट इथे घालू शकता. मी ड्रायफ्रूट न घालता अगदी पारंपरिक रेसिपी म्हणजे पहिले जसे लाडू करायचे ड्रायफ्रूट न घालता फक्त तांदूळ, गूळ, वेलची पावडर आणि तूप घालून जसे लाडू करायचे तशीच मी तुम्हाला पारंपरिक रेसिपी दाखवलेली आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये आपले 25 एवढे लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवला, किती छान खुसखुशीत तांदळाचा पिठाचा कमी साहित्यामध्ये आपला लाडू तयार झालाय. लाडू तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल त्या साईजमध्ये तुमचे कमी जास्त होऊ शकतात. तांदळाचे लाडू करताना काळजी घ्यायची ती म्हणजे तांदूळ चांगले सुकवायचे, सुकले की चांगले ते भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू महिना ते 1.5 महिना छान टिकतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.